हॅलो गाईज, कसे आहात सगळे? चला म्हणलं आता दिवाळीचं वगैरे व्यवस्थित घरामध्ये सजावट वगैरे करू, म्हणजे डेकोरेशन थोडंफार काय सामान होतं, म्हणलं चला ते लावावं. त्यासाठी आज म्हणलं लाँग व्हिडिओज बनवावा आपण, म्हणजे कारण की थोड्या व्हिडिओमध्ये ना, शॉर्ट व्हिडिओमध्ये ना सगळं काही तुम्हाला दाखवता येणार नाही ना, त्यासाठी. मग काय नंतर क कर्टन्स वगैरे अगोदरच लावले होते बरं का, पडदे वगैरे. नंतर काय डेकोरेशन थोडं वॉल पीस वगैरे होते, थोडंफार असंच डेकोर केलं सगळं. म्हणजे घरचा घरातलंच होतं बरं का, आम्ही काही नवीन वगैरे नव्हतं काय आणलं. थोडंफार नवीन, थोडंफार असं, म्हणजे जास्त तर घरातलंच होतं. चला म्हणलं हे तुटलं बरं का नंतर माझ्याकडून काय करायला गेलं ना आगाऊच कामं होऊन जातात. चला म्हणलं नंतर ते व्यवस्थित बांधावं. आणि हे बांधल्यानंतर बी आणखीन एकदा निसटतं बरं का, डबल निसटतं. मग डबल नंतर बांधलं बरं का. आपलं बांधल्यानंतर वगैरे व्यवस्थित सगळे लावले. मिररचे पडदे आहेत हा आणि खूप छान वाटतात बरं का, नंतर तुम्ही बघाच, मस्त वाटतात. नंतर सगळं लावून वगैरे क्लिनिंग वगैरे करायची होती. आणि आम्ही काल रात्री खूप उशीर झाला होता ना आणायला, मग नंतर त्यामुळं टाईम नव्हता, म्हणून म्हणलं चला आज सकाळूनच चालू करावं. कामं वगैरे आवरून घेतली होती अगोदरच. हे सगळं व्यवस्थित लावून घेतलं. छान वाटतं बरं का लावल्यानंतर. जेवढं घर सजवलं ना तेवढं कमीच आहे बरं का, किती पण करा कमीच असतं, असं आमची मम्मी पण म्हणते बरं का. मग काय सगळं व्यवस्थित लावून वगैरे घेतलं. आणि आमची बहिणाबाई होती आम्हाला व्हिडिओ काढण्यासाठी. मग मी सगळं स्वच्छ वगैरे केलं होतं आधीच, व्यवस्थित हे करून लावून घेतलं. नंतर झाडायचं होतं, साफ वगैरे रूम हॉल करून घ्यायचा होता, हॉलमधला पसारा वगैरे काढून घ्यायचा होता मला. मग त्यानंतर काय म्हणलं, अगोदर काढायच्या अगोदर म्हणलं आणखीन दुसरं काम होतं, ते दिव्याचे स्टिकर वगैरे आणले होते बरं का. मग काय स्टिकर वगैरे लावले, व्यवस्थित लावले सगळे बरं का. ना हॉलच्या आम्ही दरवाजाला एक स्टिकर लावलं, को खाली पडले कोण घेऊन उचलून गेलं की काय की, मग ते हॉलच्या दरवाजाचे दोनच राहिले. मग चला म्हणलं ते कशाला तसं राहू द्यायचं, व्यवस्थित नाही दिसणार ते, नाही बरं का शूट केलं, फक्त लावलेलं. मग नंतर चौकट असते ना त्यालाच लावून टाकले दोन्ही पण. म्हणलं आता काय फायदा नाही, हे काय नंतर असे चौकटीला लावले, अगोदर दरवाजालाच लावले, पण हे खाली पडलं कोण नेऊन घेऊन गेलं काय माहिती, असं राहतं. मग काय नंतर म्हणलं असं तर वेस्ट होईल, म्हणलं चला असं लावून घेऊ म्हणलं नवीन काय तर आपण. मग काय नंतर पप्पा पण होते, कारण पप्पांनी पण थोडीफार हेल्प केली. मग म्हणले असं तर फेविक्विकनं काय चिटकत नव्हतं, मग स्लोचन माहीतच असेल, पाईप वगैरे चिटकवतात बघा, त्यांना आम्ही चिटकलं. काय ना काही नवीन आयडिया काढायची फक्त. नंतर हे पण पट्टीनं अशी चिटकत नव्हती, कारण की खडे वगैरे राहतातच ना. मग ह्याला पण आम्ही स्लोचन लावून चिटकून घातलं. मग एवढा मध्ये हॉलमध्ये पसारा वगैरे झालेला होता, मग मी आवरून वगैरे घेतला सगळा. कारण आपण घाण केली म्हणल्यावर आपणच काढावी लागणार, थोडीच मम्मी काढणार.
म्हणलं चला मग व्यवस्थित ठेवून वगैरे घेतलं, पसारा वगैरे सगळा काढून घेतला. हे काय नंतर असं क्लिनिंग वगैरे करून घेतलं. नंतर बहिणाबाईला म्हणलं मी झाडून घेतलं, आता तू पुसून घे. आम्ही तर एवढं कामाचं विसर करतो का नाही, एक तू केलं तर एक मी कर, असं असतं आमच्याकडं. मग काय व्यवस्थित हॉल वगैरे डेकोर करून घेतला, म्हणजे सजवून बी घेतलं काय काय होतं तेवढंच. मग नंतर काय थोड्या वेळाने फिटर काय येऊन फिटरवाला टी व्ही फिट करण्यासाठी. चला म्हणलं करा तुम्ही पण फिट, आता राहिलेलं धुरळा नंतर साफ करून घ्यायला येईल. मग ते आल्यानंतर सगळे फिट वगैरे घेतले टी व्ही. नंतर संध्याकाळची तयारी चालू केली दिवे वगैरे लावण्यासाठी. दिवे वगैरे लावून घेतले. बघा तुम्ही मग. आणि का नाही काय पण आपण करायला गेलं नाही, हे नाही छान वाटत, ह्याच्यामध्ये ठेवू, ते नाही छान वाटत. आम्ही अगोदर आपलं डेली यूज ताट करताना तेच घेतलं होतं बरं का, ते छान वाटत नाही. आमच्या बहिणाबाईचं लय असतंय, हे नाही का छान वाटत, तसं कर असं कर, ते लय असतं बरं. कारण तिनं आल्यापासूनच मला व्हिडिओ शूट करण्यासाठी मदत होती. एकटी करायचं म्हणलं ना लय आवड, कारण की मम्मी पप्पाला थोडी ते जमणार आणि भैया तर सारखं त्याच्याच कामामध्ये व्यस्त राहतो बरं का. त्यामुळं ते आले की तिच्यासोबत आपलं निवांत असतं. मग तिनं म्हणली आली चला आता मी न्यू नवीन नवीन आयडिया देत जाईल तुला, तू तसं करत जा म्हणली. चालते म्हणलं तू असल्यावर काय. मग काय दोघी जणींनी मी म्हणलं, ते म्हणली तू कर सगळं, मी तुझ्या मागं मागं येते लगेच, हम साथ साथ हे. बहीण असायला पण खरंच नशीब लागतं बरं का. मग आमची माझी बहीण नाही इतकी समजून घेणारी आणि एवढी समजून सांगणारी आहे का नाही बासच. मग काय नंतर हे गॅलरीमध्ये वगैरे पोर्चमध्ये वगैरे सगळे दिवे लावून वगैरे घेतले व्यवस्थित, सगळे व्यवस्थित वगैरे लावून दिवे वगैरे घेतल्यानंतर हे असं काही दिसत होतं. तिनं माझ्या.